तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे. हा व्हिडिओ खास करून शेतकरी बांधवांसाठी आहे. जर तुमच्याकडे शेती असेल तर हा व्हिडिओ पहा, नसेल तरी पाहू शकता, कारण की या व्हिडिओच्या माध्यमातून आज शेतकरी बांधवांना काहीतरी इन्फॉर्मेशन माहिती देणार आहे. जसं की आता पाहू शकता, आता चालू आहे जून महिना आणि जून महिन्यात झालेला आहे पाऊस. इथून पुढे पण पाऊस पडणार आहे आणि अगोदर पण पाऊस पडलेला आहे. आता सर्वात जास्त एक महत्त्वाचा शेतकरी बांधवांना प्रश्न पडलेला आहे की आपल्या शेतामध्ये काय लागवड करावी आणि करावी तर कोणती करावी, त्यामध्ये कोणती व्हरायटी आपण चॉईस केली पाहिजे. आपल्याला अनेक प्रश्न पडलेले असतात. त्याचप्रमाणे मला पण खूप प्रश्न पडले होते, म्हणून मी आणलेले आहेत. तर माझ्याकडे आहेत 5 बॅग आहेत. जसं की या सरकीच्या बॅग आहेत, तुम्ही पण सरकी लावत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच पहा. तर चला मी तुम्हाला एक एक बॅगचं पुरे डिटेल सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही कोणती सरकीची बॅग लावली ही मला कमेंट करून कळवा, म्हणजेच मला पण कळेल की तुम्ही काय चॉईस केलंय. तर शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ कोणत्याही कंपनीच्या प्रमोशनसाठी बनवत नाही, हा व्हिडिओ फक्त आपल्या शेतकरी बांधवांसाठी बनवत आहे. तर अशा प्रकारे पाहू शकता, सर्वात प्रथम मी दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो पाहू शकता, माझ्याकडे एक बॅग आहे आणि तिचं नाव आहे नवनीत NCS 929 BT2. ही बॅग माझ्याकडे आहे, पाहू शकता, याप्रमाणे आपण पाहू शकता. आता ही बॅग मी लावणार आहे शेतामध्ये आणि हिचा एक प्लांट तयार करणार आहे आणि तुम्हाला सांगणार आहे नंतर कशी उगवली. तर ही एक फर्स्ट बॅग घेतली बघा, याचा नंबर तुम्हाला सांगितला NCS 929 BT2 Navneet. हा, ही एक बॅग झाली. आता नेक्स्ट बॅग तुम्हाला दाखवतो. आता राशीची बॅग आलेली माझ्याकडे आणि ही पण मी घेतलेली आहे बघा, राशी RCH 578 BG II असं काहीतरी दिलेलं आहे बघा. आणि ह्याच्या पाठीमागून कंपनीचा पत्ता दिलेला आहे, डिटेल्स दिलेली आणि याची किंमत पण दिलेली 864 रुपये याच्यावरती प्राइस दिलेली. आता तुम्हाला कधी कमी मध्ये मिळू शकते, जास्त मध्ये मिळू शकते, याची काय मी गॅरंटी देऊ शकणार नाही, पण तुम्हाला खास करून ह्याची बिल पावती मी देणार आहे. माझ्या राज्यात, माझ्या शहरात जी मला भेटली ते किती रुपयाला भेटली हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आता दुसरी एक बॅग आलेली माझ्याकडे आणि पाहू शकता, जे आपण तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितलं नाही का नवनीत, त्याचप्रमाणे ही बॅग आहे, फक्त याचा मॉडेल नंबर चेंज झालेला आहे NCS 929 BT. एक मिनिट चेक करतो, एखाद्या वेळेस तीच बॅग असू शकते. हा, तर मित्रांनो हीच बॅग आहे बघा, डबल घेतल्यात मी दोन, NCS 929 BT2. हे दोन्ही बॅग एकच मॉडेल नंबर आहे, त्यामुळे विशेष नाही. आता दुसरी एक बॅग घेतली बघा. सध्या ट्रेंडिंग मध्ये अनेक नवीन बॅग आलेल्या आहेत, त्यामध्ये मला वाटलं की एक आपण घेतली पाहिजे वेगळी. तर ह्यामध्ये बाहुबली आपण चॉईस केली आहे, बाहुबली प्लस आहे पुन्हा, आणि याच्यावरती असं चित्र दिलेलं आहे, लोगो दिलेला आहे, साईडनं डिटेल आहे. आता याची प्राइस पाहू आपण. प्राइस आहे 864 रुपये. आता ही मला कितला भेटली ही तुम्हाला मी पावतीवर दाखवणार आहे. चला आता नेक्स्ट बघू आपण. आपल्याकडे पुन्हा एक आलेली आहे राशी. आता राशीच्या आपल्या दोन बॅग झाल्या, पहिली एक घेतली, ही एक घेतली. तर राशी नाव आहे याच्यावरती RCH 386 BGII किंवा L असेल ते कळत नाही, पाहू शकता तुम्ही डिटेल पहा. ठीक आहे, तुम्हाला ही राशीची आणखी एक मी बॅग घेतली, दोन्ही बॅगचा डिफरन्स सांगतो.
मित्रांनो पाहू शकता राशीच्या माझ्याकडे दोन बॅग आहेत आणि त्यामध्ये मॉडेल नंबर सांगायचं झालं तर राशी, आता ही राशीचा मॉडेल नंबर काय RCH 386 BGII आणि ह्या मॉडेल नंबर काय बघा RCH 578 BGI. म्हणजे एकाच कंपनीचे दोन मॉडेल आहेत आणि फक्त नंबर चेंज आहे. आणि ह्याच्यामध्ये डिझाईनची जर विशेष आपण विचार केला तर ह्यामध्ये फर्स्ट डिझाईन आहे ना ती योग्य आहे. हा बघा ह्याच्यात फक्त कलर चेंज आहे आणि यामध्ये तेच आहे, फक्त कलरिंग चेंज झालेली. या दोन्हीमध्ये हे कलर चेंज आहे, फक्त एक फोटो आपण त्यानं चेंज केलाय. हे बघा इथं टाकलेलं आहे बघा रोबोटचं चिन्ह टाकलंय, काहीतरी त्यानं एडिट केलेलं आहे, ते मला माहित नाही. कंपनीची मला काय हे करायचं नाही, ब्रँडिंग करायची नाही किंवा नुकसान बी करायचं नाही. पण हे दिलेली इथं जादू दिली आणि इथं दिला रोबोट, म्हणजे दोन्हीचं टेक्निक एकच आहे. आता रोबोट म्हणजे ही एक जादूच झाली, एक इलेक्ट्रिक जादू झाली. आणि हे दिलंय बघा त्यांना जादूगरची जी टोपी असते का ती उलटी केली आणि याला लाईट मारली, म्हणजे एडिट मध्ये फोटो चेंज आहे. आता ह्यामध्ये जर विशेष माहिती तुम्हाला जर सांगायची झाली तर मी आता तरी काही सांगू शकणार नाही, कारण की ज्यावेळेस हे उगवेल त्याचे वेगवेगळे मी प्लांट करणार आहे आणि वेगवेगळे प्लांटनुसार मी तुम्हाला डिटेल सांगणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता तुम्हाला बिल सांगायचं आहे तर थांबा, मी बिल एकदा चेकआउट करतो. हा बघा मला बिल भेटलेलं आहे. मी महाराष्ट्रामधून बीड जिल्ह्यात माजलगाव शहरामध्ये हे खरेदी केलेले आहे. आता उदाहरणार्थ तुम्हाला कमी जास्त तुमच्या शहरामध्ये कमी जास्तीला पडू शकते, जसं की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये थोडीफार कॉस्ट असू शकते, 100-50 रुपयाचा डिफरन्स असू शकतो. कदाचित जर ती बॅग जर ट्रेंडिंगला चालली तर तिचा विशेष 200 ते 300 रुपयापासून बी आपल्याला चार्जेस लागू शकतो. त्यामुळे असं काय फिक्स धरू नका, पण मिनिमम तर तुम्हाला ह्याच अंदाजे मिळायला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. आता पाहू शकता की यामध्ये मॉडेल नंबर आहे बघा राशी, तर 830 रुपये याची टाकली बघा, उत्पादकाचे नाव म्हणजे दर टाकलेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला बिल दाखवण्यापूर्वी माझं एक म्हणणं आहे की तुम्ही तुमच्या गावामध्ये, शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये कुठेही असेल तर तुम्हाला हे जर बॅग मिळत असेल तर ती कमी जास्त रुपयामध्ये मिळू शकते. त्यामुळे ही मी जे दाखवणार आहे त्याच कॉस्टमध्ये तुम्हाला मिळेल, त्याची मी काही गॅरंटी देऊ शकत नाही आणि कंपनी पण काही देऊ शकत नाही. आता मिनिमम सांगायचं झालं की हे तुम्हाला ज्यावरती प्रिंट आउट दिलेलं आहे ह्या पाठीमागे पाहू शकता. कंपनीचं असं म्हणणं आहे की या रेटमध्ये विकली गेली पाहिजे, पण कधी कधी असं होतं की याची प्राइस जास्त प्रमाणात विकली जाते, त्याच्यावर दिलेले त्या प्राइस पेक्षा जास्त विकली जाते आणि एखाद्या वेळेस कमी मध्ये पण विकली जाते. तर तुम्हाला कशी भेटली, किती रुपयाला भेटली आणि तुमच्या शेतामध्ये तुम्ही काय लागवड करणार आहात किंवा कोणती बॅग लागवड करणार आहात याची डिटेल मला कळवा. तर मित्रांनो जर तुम्हाला आणखी काही माहिती पाहिजे असेल तर नक्कीच ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, म्हणजे मला पुढचा व्हिडिओ अनेक चांगल्या पद्धतीने घेता येईल. तर मित्रांनो धन्यवाद. मी हरिभाऊ गवते. जर तुम्हाला माहिती आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं सबस्क्राईब बटन दिलेलं आहे लाल आणि बेल आयकॉन दिले, त्यावरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आणखी इन्फॉर्मेशन मी घेऊन येईल. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.